मित्रांनो, एक शायरी आहे, मी स्वतः लिहिलेली आहे ती शायरी शेळी पालनावरूनच आहे. तर अ, शायरी जर आवडली आपल्याला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्कीच करा. हातात नव्हतं काही पण मनात होतं स्वप्न. हातात नव्हतं काही पण मनात होतं स्वप्न. दोन चार शेळ्या घेऊन सुरू केला प्रवास. दोन चार शेळ्या घेऊन सुरू केला प्रवास. गरिबीची भिंत तोडून श्रीमंतीची वाट धरली. गरिबीची भिंत तोडून श्रीमंतीची वाट धरली. कारण शेतात जे काही पिकतं ते चोरट्यांना फुकट भावात द्यावा लागतो. शेतात जे काही पिकतं ते चोरट्यांना फुकट भावात द्यावा लागतो. त्यामुळेच शेतीबरोबर शेळीपालनाची वाट धरली, शेळीपालनाची वाट धरली. आपली शायरी आवडली असेल तर लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.